नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलाचा आहे. तर सदर मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचे आडनाव आहे लगड, जन्मवर्ष आहे एकोणीसशे ब्याण्णव, मुलाची उंची पाच फूट नऊ इंच आहे. शिक्षण त्यांनी बी ए करून I T I केलेलं आहे. सध्या ते पुणे येथे हुंदाई शोरूम मध्ये नोकरीस आहेत. अठरा हजार रुपये दरमहा असा त्यांना पगार आहे. चार एकर त्यांना शेती आहे. घरी त्यांच्या आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. भावाचा आणि बहिणीचं त्यांचं लग्न झालेलं आहे. मूळ हे अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती मराठा समाजातील असावी, एक सर्वसाधारण कुटुंबातील मुलगी असावी, मुलाला शोभेल अशी ही मुलगी असावी. मुलगी कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरीही त्यांना चालत आहे. तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल आपल्या ह्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि अशाच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मुला मुलींचीही स्थळं आहेत. त्यामुळे तुम्ही जर का लग्नासाठी प्रयत्न करत असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही तुमचा मित्र, मैत्रिणी किंवा नातेवाईक लग्नासाठी स्थळे पाहत असतील आणि मराठा समाजातील असतील तर आजच आपल्या ऑफिसशी संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.